जे काही लिखाण करायचे होते त्याकरिता थोडासा वेळ लागला आणि त्यामुळे आपल्या सर्वांमध्ये येण्यासाठी मला थोडासा वेळ लागला, त्याबद्दल क्षमस्व. आपल्या <clears throat> सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी नमस्कार करतो, आपणालाही नमस्कार करतो. सर्वप्रथम एक ऐतिहासिक घटना घडली आणि ही घटना म्हणजे एक अनन्यसाधारण घटना होती. कालपासनं जेव्हा पत्रकार परिषद आपण परवाला घेतली तेव्हापासनं पोलीस विभागाच्या त्रेधा तिरपट आणि त्यांची झालेली धावपळ नक्कीच आम्हाला जाणवत होती. पोलीस विभाग फार टेन्शन मध्ये होता आणि काही आपल्यातलेच प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थ्यांना तिथे परवानगी मिळाली नाही आणि तिथे जाऊन काय करणार आहात, आपल्यावर केसेस होणार आहेत तिथे गेल्यावर, अशा प्रकारच्या अफवा सोडत होते. मला दुपारी फोन आला की भारती जाधवना एका महिलेने फोन केला आणि त्या भारती जाधवनी सांगितलं म्हणे की आंदोलन रद्द झालेलं आहे. केव्हा आपल्या कुठल्याच भेटी झालेल्या नव्हत्या तेव्हा सकाळी. हे अशा प्रकारचा विक्षिप्तपणा एकीकडे आणि आपल्या पोलीस प्रशासन आणि शासनाची मामाच्या गावामध्ये भाचा आणि भाची मोठ्या संख्येनं येणार आहेत आणि काळी दिवाळी साजरी करणार आहेत, अशा प्रकारची पत्रकार परिषदेमध्ये आपण घोषणा केली तेव्हापासून त्यांची धावपळ आपल्या लक्षात येत होती. त्यामुळं पोलीस प्रशासनानं कालपासून आजपर्यंत आपल्या सर्वांचे लाडके मामा एकनाथ मामा यांची भेट आपल्या शिष्टमंडळांना घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील होते. पण काल दिवसभर संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिकडे संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. रात्री उशिरा ते संभाजीनगरहून ठाण्याला आले आणि पुन्हा सकाळपासून त्यांचा बिझी शेड्यूल असताना आपली भेट घडवून आणणं पोलीस प्रशासनाला जिकिरीचं झालं होतं, पण पोलीस प्रशासनानं जिद्द सोडली नाही. या विभागाचे D C P, I A S अधिकारी सन्माननीय प्रशांतजी कदम साहेब, police station Thane Nagar, Nagar police station Thane विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भारतजी चौधरी आणि कमी अधिक पन्नास पोलिसांची टीम या आपल्या भेटीसाठी सकाळपासनं प्रयत्नात होते. अद्यापही त्यांनी जेवण केलेलं नाही. सकाळी सात वाजल्यापासून आपला प्रोग्राम ते तयार करत होते आणि तो प्रोग्राम तयार करून त्याच्यामध्ये आपली मीटिंग घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते, पण कुठेही प्रोग्राम मध्ये आपणाला भेटीसाठीचा त्यांच्या शेड्यूल मध्ये बसत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांनी नितीन कंपनीच्या चौकामध्ये ज्या ठिकाणी मामाच्या अ, निवासस्थान आहे त्याच्या पुढच्या तीन हात तीन हात नाका ना तीन हात नाका ठाण्यामध्येच कार्यक्रम उरकून दुसऱ्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी शिंदे साहेब निघालेले असताना सीपी आणि डीसीपी यांनी शिंदे साहेबांची भेट अगदी तीन हात नाक्याच्या चौक.